बिना पैशाचा.
बिना पैशाचा बाजार?
हो.
हे तर मी पहिल्या वेळेस ऐकतोय. बिना पैशाचा बाजार कसा होईल? जसं तो तोंड जसं तो तोंड फुगवता येते ना, तशी टम पोळी फुगली पाहिजे.
फुगवते ना मग, फुगती ना. फुगती.
मग आज स्पेशल काय आहे जेवायला?
आज स्पेशल का?
हं?
आज चला.
<clears throat> बरं, आज भाजी बनवताना थोडी जरा चांगली बनव. काल जरा मीठ जास्त झालं होतं.
चांगलीच बनवते मी. तुम्हाला आहे ना मीठ जास्त, तुम्हालाच मीठ जास्त लागतं, आम्हाला बरोबर तेवढंच मीठ लागतं.
नाही, मला मीठ कमी पाहिजे, तू लय टाकती.
मीठ कमी पाहिजे? अहो, बरोबर टाकते मी, तुम्हाला जास्त लागतं.
मीठ खाणं चांगलं नसतं जास्त.
मग जास्त कुठं खरड थोडी गेलो होतो. ए बाबू, काय झालं? आई सोबत जाते तू? पप्पाला म्हणा चला म्हण बाजारला.
कुठं जायचं पिल्लू? काय आणायचं आपल्याला बाजारातून? काय आणायचं? हं? बालुशाही आणायची? बालुशाही खायची तुला? बरं.
पप्पाला म्हणा आज तुम्ही या म्हणा.
आज आपण जायचं का? बरं, आपण आज जाऊ. हां. हं.
आज सोमवारी बरं का, बाजारला जाऊ आपण आज.
बाजारला?
हा.
अरे बापरे, अजिबात नाही बाजारला येत मी.
काऊन?
काय बाजारात जाऊन फायदा नाही. तू 1000-1,500 रुपयांनी चंदन लावते मला, माझ्याजवळ पैसे पहिलेच नाही.
तुमच्याकडे पैसे नाही बाजारात जायला?
नाही. नाही.
खरंच नाहीत पैसे?
खरंच नाही.
तरी पण मी बाजार करते, चला तुम्ही.
आहे, अजिबात नाही, मी तर येणार नाही.
आ?
नाही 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 नाही.
नाही नाही, तुम्ही पहिलेच मला सोमवारच्या दिवशी घरी सापडत नाही बरं का. तुम्ही ड्युटीला जायला राहते.
हं.
आज तुम्हाला सुट्टी आहे तर आज तुम्हाला चंदन लावल्याशिवाय सोडत नाही.
नाही रे बाबा.
नाही, पैसे नसले तरी मी बाजार करते.
मग पैसे नसल्यावर त्याला काय माझी किडनी देते का?
आ, तुमची किडनी पण आयफोन घेतली माहिती का?
अरे बापरे, म्हणजे मग मला आता झोपताना जरा व्यवस्थित झोपणं लागलं, किडनी गायब झाली तर मग कसं कर?
<laughs> नाही नाही, चला आज बाजारला तुम्हाला तर नेणारच आहे.
नाही रे बाबा, मी बाजार बिजारला काही येणार नाही रे बाबा.
हम्म. तुमच्याकडे पैसे नसले तरी चला, मी बाजार करते बरोबर बिना पैशाचा.
बिना पैशाचा बाजार?
हो.
हे तर मी पहिल्या वेळेस ऐकतोय. बिना पैशाचा बाजार कसा होईल?
थांबत नाही, तुम्ही चला माझ्यासोबत बाजारात, मग सांगते तुम्हाला.
हा, ते मी तेच म्हणतो, माझ्या खिशातून पैसे गायब कसे होतात?
तुमच्या खिशातून गायब करायला तुमच्या खिशात पैसे असेल राहतेच कुठे? फोन पे करता तर सुट्टे पैसे ठेवताच कुठे तुम्ही तर? आ?
मी तेच म्हणतो, मोबाईलमधून ते डेबिट कशाचे होत आहेत पैसे, कशाचे होत आहेत ते तू काढून घेते का?
काय काढून घेते मी?
पैसे.
मी कुठे पैसे काढून घेते?
मग?
मी पैसे नाही काढून घेत.
नाही घेत का? सगळेजण असंच म्हणतात.
सगळेजण कोण?
म्हणजे सगळ्या बाया अशाच म्हणतात, मी नाही काढत, मी नाही काढत, आणि सगळे काढून घेतात.
मी नाही काढत बाबा तुमच्या, मी चोट्टी थोडी आहे तुमचे पैसे चोरून घ्यायला.
नाही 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 नाही, पैसे काढते चोरटे थोडीच असते ते.
चोट्टी नाही मी. मी तुमचे पैसे काढ काढत. मला लाडक्या बहिणीचे भेटले नाही का 1,500?
हा, म्हणूनच उड्या आहेत.
<laughs> म्हणणंच उड्या नाही. आणि तुमचे बी पैसे घेतले तरी तुम्हाला काय पता लागतं? हा, तुम्ही असे देते का मग मला पैसे खर्चायला?
नाही देत नाही का मी?
कुठं देते?
नाही देत.
किराण्याचे देते, याचा किराणा आणायचा, याचं हे आणायचं, त्याचं आणायचं. मला खर्चासाठी देते का? नाही देत. मग मला बी तसेच घ्यावं लागते मग काढून पैसे.
असं का?
बघा, नुसतं तू म्हणतो ना मला तोंड फुगवता येतं, तुला तोंड फुगवता येतं, पोळी पण फुगते माझी. नुसतं तोंड हे काय फुगू राहिली ना, फुगू राहिली ना.
कुठं फुगती? नुसतं तोंडच फुगत आहे ते टमाटामा. पोळी तर काय अजिबात फुगत नाही, मला तर दिसत नाही फुगलेली, कुठं दिसते?
बघा, अशी फुगली. फुगलेली दिसत नाही तुम्हाला?
अरे अशी गोल अशी टम फुगली पाहिजे, जसं तो तोंड जसं तो तोंड फुगवता येते ना तशी टम पोळी फुगली पाहिजे.
फुगते ना मग, फुगती ना. फुगती ना मग. आणि जेव्हा टम पोळी फुगेल ना तेव्हा तरी आवडीने खाते. हा, लाईट गेली.
काय हो, तिकडे येऊ?
पोळी फुगता येते.
लाईट गेली का भाऊ? लाईट गेली? येते भाऊ, थांब, लाईट येते.
काय झालं बाई पिलू? लाईट गेली, येते ना लाईट. हा, लय भारी म्हणतो पिलू. हा, आज मी तुम्हाला बघा बाजार करूनच दाखवते.
आज बाजार करूनच दाखवते म्हणजे आज 1000-1500 चंदन लावूनच दाखवते असं म्हण ना. बाजार काय आहे?
अहो, बिना पैशाचा बाजार करून दाखवते तुम्हाला.
बिना पैशाचा बाजार?
हो.
अरे बापरे, बिना पैशाचा बाजार तर मी आता बघू आपण कसा करतो.
<laughs> तुमच्याकडे पैसे नाहीत ना.